मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत police bharti संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट, ते म्हणजे police bharti ग्राउंडला सुरुवात कधी होणार आहे. तर एक्झॅक्टली तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो, ग्राउंडला कोणत्या महिन्यात कोणत्या आठवड्यात सुरुवात होणार आहे, हॉल तिकीट कधीपर्यंत येणार आहे, तर ऑफिशियल अपडेट डिटेलमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला police bharti ground संदर्भात किंवा लेखी परीक्षा संदर्भात कुठलाही डाऊट किंवा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो कुठलाही कॉन्क्ल्यू मित्रांनो या ठिकाणी राहणार नाही. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे जो पोलीस भरतीची तयारी करतोय, ज्याने फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. समोरच्या police bharti संदर्भात येणाऱ्या नवीन अपडेटही तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आता इलेक्शनचं मित्रांनो या ठिकाणी प्रोसेस पार पडत चाललेली आणि जवळपास पडलेली मित्रांनो. तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, आता police bharti ground घ्यायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. आणि भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर वयोमर्यादा वाढून भेटेल का मित्रांनो आता आचारसंहिता संपल्यानंतर, कारण कुठलेही निर्णय ज्यावेळेस होता ते आचारसंहिता इलेक्शन लागल्यामध्ये मित्रांनो होत नाही. लक्षात घ्या, इलेक्शन संपल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर निर्णय होता. आचारसंहितेमध्ये जेवढे पण कामं होत असतात ते अगोदरचे निर्णय असतात, लक्षात घ्या. तर अजूनसुद्धा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर अजूनसुद्धा वयोमर्यादा वाढून भेटू शकते का? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, अजून कुठलाही निर्णय नाही आहे. निर्णय झाल्याशिवाय आम्ही काही सांगू शकत नाही आहे, लक्षात घ्या. तर निर्णय होईल किंवा नाही, आता ग्राउंड घेण्याची वेळ आलेली आहे आणि आता काय निर्णय होणार आहे आणि कधी तुम्हाला वयोमर्यादा वाढून भेटेल मित्रांनो, लक्षात घ्या. तर तुम्हाला जी काही वयोमर्यादा आहे त्याच्या बाबतीत एकच गोष्ट लक्षात घ्या, निर्णय झाला तर ठीक आहे, नाही झाला तर कोणीच त्याच्यासाठी मित्रांनो काही करू शकत नाही आहे, कारण विद्यार्थ्यांनी आतोनात प्रयत्न केलेले आहे मित्रांनो. आता ग्राउंडचा प्रश्न मित्रांनो लक्षात घ्या, तर ग्राउंड कधी होणार आहे मित्रांनो लक्षात घ्या. इलेक्शनचा जो काही रिझल्ट आहे तर तो मित्रांनो जून महिन्यामध्ये 4 तारखेला लागणार आहे आणि 4 जूनला रिझल्ट लागला की मित्रांनो जून महिन्याच्या जवळपास पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्या police bharti ग्राउंडला सुरुवात होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे 20 तारखेनंतर ही अपडेट आपल्याला पाहायला भेटणार आहे, 20 मे नंतर, लक्षात घ्या. मागच्या वेळेस एक बातमी प्रसिद्ध झालेली होती, 20 मे नंतर police bharti ground संदर्भात अपडेट आपल्याला पाहायला भेटणार आहे की काय निर्णय होतो एक्झॅक्टली, ग्राउंड कोणत्या महिन्यात ठेवायचं, कोणत्या आठवड्यात ठेवायचं, हॉल तिकीट कधी रिलीज होईल, त्या बाबतीत पण अपडेट मी तुम्हाला देतो. तर तुमचं जे काही मित्रांनो हॉल तिकीट आहे तर हॉल तिकीट तुमचं ग्राउंडच्या जवळपास मित्रांनो 4 ते 5 दिवस अगोदर येत असतं. जर ग्राउंड तुमचं जूनमध्ये दुसऱ्या किंवा पहिल्या आठवड्यात असलं तर तुमचं हॉल तिकीट त्या आठवड्यामध्ये येऊन जाईल मित्रांनो, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ग्राउंड तुमचं जून महिन्याच्या जवळपास होणार आहे आणि अपडेट 20 मे नंतर मित्रांनो आपल्याला कळणारच आहे. जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे मित्रांनो तयारीवर जास्तीत जास्त फोकस ठेवा. आणि राहिला प्रश्न लेखी परीक्षा, तर सर्व विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रामध्ये ग्राउंड पूर्ण पार मित्रांनो पडलं की त्याच्यानंतर मग मित्रांनो 1:10 प्रमाणे विद्यार्थी पेपरला बसणार आहे, लक्षात घ्या. आणि मित्रांनो दिवाळीच्या अगोदरच तुमचा पेपर होऊन जाईल मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे मित्रांनो दिवाळीच्या मित्रांनो जवळपास म्हणजे त्याच्या अगोदर मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जवळपास तुमचा पेपर होईल किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये मित्रांनो, लक्षात घ्या. आणि पूर्णपणे प्रोसेस याच वर्षी पार पडून जाणार आहे मित्रांनो, त्यामुळे लक्षात घ्या ही भरती 17,500 जागांसाठी आहे. तर मित्रांनो अशी संधी पुन्हा भेटेल किंवा नाही हे कोणी सांगू शकत नाही आहे, परंतु हातात जर संधी भेटलेली आहे तर संधीचं सोनं तुम्हाला करता आलं पाहिजेत आणि सोनं करा. त्यासाठी जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस, लेखीची प्रॅक्टिस करा. सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.